पण हा माणूस प्रचंड बरबटलेला माणूस आहे. आता त्या माणसावर बोलण्यापेक्षा या दोन्ही पिता पुत्रांना न्याय मिळाला पाहिजे. शासनानं याच्यावरती कठोर कारवाई केली पाहिजे. आणि काल मगाशी तुम्हाला मी अर्ध प्रकरण सांगितलं, उद्धव गडकर नावाचा पोलीस 2018 साली याने एका महिलेवर बलात्कार केला होता. त्याचा सह आरोपी प्रफुल्ल सहस्रबुद्धे होता. त्यांना त्यावेळी सोडवलं म्हणून काल 8 मार्च जागतिक महिला दिन, या महिला दिनाच्या दिवशी त्या पोलिसानं एका महिलेवरती बलात्कार केलाय. या महाराष्ट्रातल्या मीडियाला माझं सांगणं आहे, तो पोलीस हा सुरेश धसाचा एजंट आहे. पैसे गोळा करून याची चौकशी झाली पाहिजे. आकाची व्याप्ती थोडी मुख्यमंत्री महोदयांनी वाढवली पाहिजे. निवडणुका जिंकायच्या आहेत ना, अरे गावगाड्यातली आम्ही 18 पगड जातीची माणसं, गोरगरीब माणसं, शेतकरी माणसं, आम्ही तुम्हाला अटक झाला की दुसरा माणूस आत येईल, तिसरा माणूस आत येईल, मग या खोक्याचा आका कोण, त्याची व्याप्ती हळू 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 वाढेल आणि मग त्या गायकवाडचं मेलेलं मड खोदून वरती येईल.
बडी मुन्नी.
पण मुख्यमंत्री महोदय, तुमच्या गृह विभागानं मात्र आपल्या राजधर्माला जागलं पाहिजे. हा Suresh Dhas घरी केल्या वाचून राहणार.